नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बनायचा मुद्दा असा आहे की आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या दिवशी गौरव याचा आज वाढदिवस आहे. तर त्यानिमित्तानं आपण या ठिकाणी त्याचे व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी आलो होतो. तर मित्रांनो, चला आपण आता आजचा ब्लॉग तयार करणार आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनायचा मुद्दा असा आहे की आज गौरवचा बड्डे आहे आणि आपण आता बड्डेची तयारी चालू केलेली आहे आपण. तर बघू शकता आपण या ठिकाणी आपण आता काय काय आणलेलं आहे ते बघणार आहोत. इकडं आपण आता केक आणलेला आहे आणि इकडं मुरमुरे आणि यश दादाने इकडं आता मांस लावलेला आहे आणि गौरव इकडं आता फुगे फुगत आहे. गौरवची मम्मी बी फुगे फुगत आहे इकडं. बघा, इकडं चिवड्याचं पाकिट आहे. तर बघू शकता आमचा छोटू दादा इकडं आता फुगे फुगत आहे आणि इकडं आता बड्डेची तयारी चालू आहे. बघू शकता आपण थोड्याच वेळामध्ये आता बड्डेचा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि सध्या आपण बघत आहात बड्डेची तयारी चालू आहे. गौरवदादा फुगे फुगवत आहे आणि जोरात आता बड्डेची तयारी चालू आहे. आपण बघू बड्डेची जोरात तयारी चालू आहे आणि इकडं फुगे वगैरे लावलेले आहेत. आपण आता बघू शकता या ठिकाणी आता फुगे लावलेले आहेत आणि थोड्याच वेळात बड्डेची आता तयारी चालू होणार आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण आता इकडं बड्डे बॉय आलेला आहे आणि पाठीमागे बघू शकता आपण इकडं आता फुगे लावलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो आपण आता इकडं डेकोरेशन वगैरे झालेलं आहे आणि थोड्याच वेळामध्ये आता बड्डेची तयारी चालू होणार आहे. आणि आपण आता बघू शकता या ठिकाणी.
त्या पोराला घेऊन ये घरात.
तर बघू शकता मित्रांनो आपण आता वाढदिवसाची तयारी चालू झालेली आहे.
चला पटापट.
पण आता बघू शकता या ठिकाणी आणि आता या ठिकाणी आता थोड्याच वेळात आता मुलं वगैरे येणार आहेत आणि आपला वाढदिवसाचा कार्यक्रम आता इथं या ठिकाणी साजरा होणार आहे.
गौरव,
तर बघू शकता मित्रांनो आपण आता फायनली आता बर्थडे आता साजरा होत आहे. बघू शकता आपण या ठिकाणी
HappyBirthday to you.
Finally आता वाढदिवस साजरा झालेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी.
नको, लय कचरा होईल घरात.
ए यार, फुगे नका फोडू, फुग्याला हात नका लावू बिलकुल.
कपडे घाण नका करू. लावू नका तोंडाला, हात नका लावू जास्त. बस मी हे करते. ए पडतान घाण चल कमी देते इकडं वा. गौरव खाली घेते आणि यायला ना बाहेर डान्स करायला.
तर मित्रांनो, बघू शकता इकडं आता बर्थडेचा कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे आणि मुलं आता इकडं एन्जॉय करत आहेत गौरवचा वाढदिवस.
काय तिथं लाईटाला बसून
चार चार त्याला. हे बघा, आमचा यश दादा कसा इकडं आता एन्जॉय करत आहे. चला, सर्वांना आता इकडं केक देण्यात येणार आहे आणि चिवडा देण्यात येणार आहे. तर बघू शकता आपण, हे गौरवचे मित्र आहेत.
घ्या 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 घ्या. घ्या पटापटा.
तर बघू शकता आपण या ठिकाणी आता गौरव दादाचा बर्थडे आता साजरा करण्यात आलेला आहे आणि इकडं मुलं आता गौरवचा वाढदिवस साजरा करत आहेत.
झेंड्यावर नाही रे, हलू नको.
गौरवच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन चालू आहे सध्या आता आपण इकडे बघू शकता. आमचा छोटू दादा इकडं आता बसलेला आहे. आता सर्व मुलांनी आता वाढदिवस एन्जॉय केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.